Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बस स्थानकातील कचरा कुंडीत आढळले नवजात अर्भक, अज्ञातावर गुन्हा दाखल, पोलिसांकडून पुढील तपास सुरू. सातारा शहरातील मध्यवर्ती बस स्थानकातील कचरा कुंडीत नवजात स्त्री जातीचे अर्भक आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून हे अर्भक सापडल्यानं विविध चर्चांना उधाण आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी वंदना दिलीप भंडारे, राहणार कुरल सावली, तालुका सातारा, सध्या राहणार गुरुवारपेठ सातारा यांनी तक्रार दिलेली आहे. त्यानुसार हा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास सातारा मध्यवर्ती बसस्थानकात हा प्रकार उघडकीस आला असून बसस्थानकात बंद असलेले झुणका भाकर केंद्र आहे. या केंद्राजवळच कचरा कुंडी आहे. या कुंडीत उघड्यावर अज्ञात व्यक्तीचे अर्भक ठेवल्याचे दिसून आले. अर्भक हे स्त्री जातीचे असून ते चार ते पाच दिवसांचे असल्याचा अंदाज आहे. परित्याग करण्याच्या उद्देशानंच त्याला सोडून दिल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. सातारा मध्यवर्ती बस स्थानकात अर्भक सापडल्यानंतर खळबळ उडाली, तसंच विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. दिवसा की रात्रीच्या वेळी या नवजात अर्भकाला ठेवण्यात आलं, कोणी आणि कशासाठी ठेवलं याबाबत अधिक माहिती पोलिसांकडून घेण्यात येत आहे. वृत्त संकलन विभाग, Hindwi Swarajya News, Satara.